नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत पोहे. त्यासाठी मी हे पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये एक लिंबू पिळून घेऊया आणि ह्या अशा प्रकारे आपण एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. मीठ आणि लिंबू या प्रकारे सगळं पोह्यांना आपण लावून घेऊया. यामुळं पोह्यांना मीठ आणि लिंबू लागतं. आता मी कढईमध्ये तीन चमचे तेल गरम केलेलं आहे. आता त्यासाठी आपल्याला पोह्यासाठी लागणारं साहित्य कांदा, कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला छान प्रकारे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. असे शेंगदाणे जर तुम्ही पोह्यामध्ये तळून टाकले तर पोह्याची चव वाढते. मी शेंगदाणे काढून घेतले. आता पुन्हा तेल गरम आहे, त्यामध्ये आता आपण जिरं, मोहरी आणि थोडंसं हिंग. मी ज्याप्रमाणे सांगते त्याप्रमाणे जर तुम्ही पोहे बनवले तर तुमचे पोहे एकदम मऊ आणि खूप स्वादिष्ट बनतील. आता ह्याच्यामध्ये मी मिरची आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता आपण दोन मध्यम साईजचे जे कांदे कापले होते ते कांदे टाक टाकलेले आहेत. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत तुम्हाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हे बघा, आपला कांदा चांगला तेलामध्ये ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्यात हळद टाकलेली आहे, ती आपण तेलामध्ये थोडीशी परतून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आपण यामध्ये भिजत घातलेले मीठ आणि लिंबू लावून जे भिजवलेले पोहे होते ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता ह्यांना सगळे पोहे आपण छान तेलामध्ये मिक्स करून घेऊया.